कलिंगड पिकामध्ये एक माशी आपल्याला पाहिजे असती, ती येत नसती, ती मधमाशी.
म्हणजे मधमाशी.
आणि जी माशी आपल्याला नको असती, जी आपल्या पिकाला त्रास देणारी, तर ती फळमाशी, ती न बोलावता येत असते.
ती येत येत असते
मधमाशी येण्यासाठी आपण मधमाशीला आमंत्रण देतोय आणि जर फळमाशीसाठी काही कीटकनाशक किंवा काही फवारण्या केल्या तर मधमाशी जाईल.
तर ते मधमाशी जाईल.
मग आपल्याला जी कीड मित्र कीड आहे ती पण राहणार नाही आणि जी शत्रू कीड आहे तर तिचं व्यवस्थापन होईल किंवा नाही होईल. त्यासाठी सगळ्यात सोपा मार्ग कामगंध सापळे लावणे. कामगंध सापळे ही खूप साधी आणि सोपी टेक्निक आहे. जो मादी पतंगाचा जो गंध आहे तर तो त्या सापळ्यामध्ये असतो, त्यामुळे नर पतंग तिथे अट्रॅक्ट होतो. नर कीड जर तिथं गेली तर जे काही पुढचं पुनरुत्पादन आहे तर ते थांबतं आणि ही मादी कीड आपल्या फुलामध्ये अंड घालण्याचं काम करू शकत नाही जर तिथं नरच उपलब्ध नसेल तर. मग नर पतंग अटकवण्यासाठी ही उपाययोजना आहे. मादी कीड फुलामध्ये अंड घालते, त्यानंतर ते फुल बंद होतं आणि त्यातून फळ सेटिंग झाल्यानंतर आतून कीड किंवा अळी बाहेर येते.
बाहेर बाहेर.
ज्यावेळेस फळ साधारणपणे चेंडूच्या आकाराचं बनतं त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्या फळामध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव झाला. तोपर्यंत बहुतांशी कालावधी निघून गेलेला असतो आणि आपल्याकडे जर सेटिंग 2 किंवा त्यापेक्षा जास्त फळांचं नसेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात हा लॉस होऊ शकतो. त्यामुळे काळजी घ्यायची की ज्या वेळेस आपल्याला प्लॉटमध्ये फुल येण्याची अवस्था असेल त्याच्यापूर्वीच सुरुवातीला 2 ते 3 कामगंध सापळे फळमाशीचे लावणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्यावेळेस फुल येईल त्यावेळेस परत 3 सापळे नवीन लावणं गरजेचं आहे. असे 6 सापळे आपल्या प्लॉटमध्ये जागजागी लावणं आपल्याला खूप एकरी 6 सापळे लावणं.
म्हणजे एकरी 6 सापळे आपले गरजेचे आहे.